रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, 12 जिल्ह्यामध्ये जुलै 2024 ते ऑगस्ट 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई अतिवृष्टीमुळे पाऊस जास्त प्रमाणात पडलेल्या पावसाची नुकसान भरपाई मंजूर झाले. तर शेतकरी बांधवांनो, 12 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची व नुकसान भरपाईचे पैसे मंजूरसुद्धा झाले. त्याचा GR सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून काल परवाच निर्गमित सुद्धा केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे 12 जिल्हे कोणते आहेत, तर 12 जिल्ह्यामधील किती हेक्टर बाधित झालेलं आहे, त्यानंतर शेतकरी संख्या किती आहे आणि त्याच 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना किती निधी अतिवृष्टी 2000 जुलै 2024 व ऑगस्ट 2024चा 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना किती निधी मिळणार आहे, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, जुलै 2024 जुलै व ऑगस्ट 2024 मध्ये राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, नदीकाठच्या गावात, घरात, शेतात पाणी शिरलं, त्यामुळं पिकं जमीनदोस्त झाली. सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, हळद असेल, या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर शेतकरी बांधवांनो, त्याचमुळं राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. जुलै ऑगस्ट 2024 मधील शेतकरी बांधवांची नुकसान भरपाई मंजूर झाली. तर 12 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांची नुकसान भरपाई मंजूर झाली. तर 12 जिल्ह्यामध्ये 267 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर झाली. तर शेतकरी बांधवांनो, हे 12 जिल्हे कोणते आहेत आपण पाहूया. पहिला जिल्हा आहे गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. तर पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यात 237 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. तर पहिला जिल्हा आहे गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे 30,480 हेक्टर. तर शेतकरी संख्या आहे 49,298. तर निधी आहे 57,72,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा. तर वर्धा जिल्ह्यातील बाधित हेक्टर आहे, बाधित क्षेत्र आहे 27,131 हेक्टर. तर शेतकरी संख्या आहे 40,863. तर निधी आहे 36,91,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यातील क्षेत्र आहे 54,621. तर शेतकरी संख्या आहे 84,350 रुपये. शेतकरी संख्या 84,350. तर निधी आहे 74,29,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर. तर नागपूर जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे 12,757, तर शेतकरी संख्या आहे 15,332, तर निधी आहे 18,36,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे पुणे. तर पुणे जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे 3090 हेक्टर, तर त्यांना शेतकरी संख्या 7,779, तर निधी आहे 4,58,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा. तर सातारा जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे 529 हेक्टर, तर शेतकरी संख्या आहे 20,083, तर निधी आहे 8,36,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली. तर सांगली जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे 6,413, तर शेतकरी संख्या 18,306, तर निधी आहे 1,11,00,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यातील 375 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 765, तर निधी आहे 5 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 9,471 हेक्टर बाधित आहे, तर शेतकरी संख्या आहे 10,506, निधी आहे 1,29,00,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 4,020 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 5,346, तर निधी आहे 54,79,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील बाधित क्षेत्र आहे 9,933, तर शेतकरी संख्या आहे 10,337, तर निधी आहे 1,35,00,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो वाशिम जिल्हा. तर वाशिम जिल्ह्यातील 531 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 641, तर निधी आहे 72 लाख रुपये. तर शेतकरी बांधवांनो 12 जिल्ह्यातील जुलै 2024 ऑगस्ट 2024 मध्ये 12 जिल्ह्यामधील नुकसान भरपाई अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाले. तर नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलं होतं, नदीकाठच्या जे शेतकरी बांधवाच्या नदीच्या पाण्यामुळं पावसाच्या पाण्यामुळं नुकसान झालं, पण ज्या शेतकरी बांधवांच्या नदीकाठच्या शेतकरी बांधवांसाठीच हा निधी मंजूर झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी 237 कोटी रुपये पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांसाठी GR आलेला आहे. 12 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर अतिवृष्टी 2024 म्हणजे जुलै ऑगस्ट 2024चे पैसे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 13,600 रुपयापासून जमासुद्धा होणार आहेत. हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे पैसे अतिवृष्टी अनुदानाचे असणार आहेत. तर शेतकरी बांधव नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये शेतामध्ये पाणी शिरलं त्याच शेतकरी बांधवांसाठी अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मंजूर होत असतात. उर्वरित नदी ज्या गावाला नदी नाही त्या गावामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे मंजूर होत नसतात. तर शेतकरी बांधवांनो नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरल्यास शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर 12 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 237 कोटी रुपयाचे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा सुद्धा होणार आहेत. लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत असा GR सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून काल परवाच काढण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, जाता जाता मी पुन्हा एकदा तुम्हाला 12 जिल्हे सांगतो. पहिला जिल्हा आहे गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. तर या 12 जिल्ह्यामध्ये 237 कोटी रुपयाच्या अतिवृष्टी अनुदानाचे पैसे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 13,600 पासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होते अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.